हॉटेलमध्ये गेल्यानंतर सर्वात आधी बरेचसे जण पनीर बटर मसाला हीच भाजी सर्वात आधी मागवतात. त्यामुळे आज आपण अगदी हॉटेलसारखा पनीर बटर मसाला घरीच बनवणार आहोत आणि तो सुद्धा थोड्याशा सोप्या पद्धतीने. आणि या भाजीबरोबर जर तंदुरी रोटी असेल तर स्वर्गसुखच. तर आज आपण तंदुरी रोटीसुद्धा बनवणार आहोत. पण सर्वात आधी तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यानंतर कुठली भाजी मागवता किंवा तुम्हाला पनीरची कुठली भाजी खायला जास्त आवडते हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पनीर बटर मसाला बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये एक ते दीड ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. तर इथे मी तीन मध्यम आकाराची टोमॅटो घेतलेली आहेत आणि टोमॅटो पाण्यामध्ये टाकायच्या आधी त्याला व्हिडिओमध्ये दाखवला आहे या पद्धतीने थोडासा कट मारून घ्यायचा आहे. नंतर याच पाण्यामध्ये आपल्याला तीन मोठे चमचे काजू टाकायचे आहेत किंवा बारा ते पंधरा काजू टाकायचे आणि एक मोठा चमचा मगजबी घेतलेले आहेत. आता हे पातेलं आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे आणि सुरुवातीला मोठ्या आचेवरती पाणी उकळून घ्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आणि सर्वात कमी आचेवरती दहा ते पंधरा मिनिटं सर्व साहित्य शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर यावरती झाकण ठेवून सुद्धा तुम्ही याला शिजवून घेऊ शकता. आता आपण तंदुरी रोटी बनवण्यासाठी कणिक भिजवून घेऊ. तर आज मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी यामध्ये मैदा घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपूर्ण गव्हाचं पीठ वापरू शकता किंवा संपूर्ण मैदासुद्धा वापरू शकता. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, अर्धा चमचा यामध्ये साखर टाकायची, पाव चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा टाकायचा आणि तीन चमचे यामध्ये दही टाकायचं आहे. सर्व साहित्य सुरुवातीला छान एकत्र करून घ्यायचं आणि एकत्र करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून याची कणिक भिजवून घ्यायची आहे. हे पीठ भिजवण्यासाठी शक्यतो गरम पाण्याचा वापर करायचा आहे. सुरुवातीला आपण चपाती बनवण्यासाठी जशी कणिक भिजवतो अगदी तशीच भिजवून घ्यायची आहे. आजची ही पनीरची भाजी तीन ते चार लोक अगदी आरामात खाणाऱ्या प्रमाणात सांगितलेली आहे आणि तंदुरी रोटीचं प्रमाणसुद्धा दोन ते तीन लोक आरामात खाणाऱ्या पद्धतीने सांगितलेलं आहे. इथे घट्टसर अशी कणिक भिजवून झालेली आहे. परत यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि पुरणपोळीला जसं कणिक भिजवताना पाणी लावून आपण भिजवून घेतो त्या पद्धतीने याला एक ते दोन वेळ पाणी लावून भिजवून घ्यायचं आहे. रेग्युलर चपाती करतो त्यापेक्षा थोडंसं सैल याला भिजवायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी एक तासभर तरी याला मुरवत ठेवायचं आहे. यावरती कापड ठेवत असाल तर तो ओला करून ठेवायचा. नंतर इथे मी तीनशे ग्रॅम एवढा पनीर घेतलेला आहे आणि पनीरला मी चौकोन आकारामध्ये कापून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या कुठल्याही आकारामध्ये याला कापून घेऊ शकता. तीनशे ग्राम पनीरपैकी अंदाजे तीस ते चाळीस ग्राम पनीर मी साईडला काढून ठेवलेला आहे, कारण तो ग्रेव्हीमध्ये टाकायचा आहे. ग्रेव्हीमध्ये पनीर टाकल्यामुळे ग्रेव्ही खूप रिच होते आणि टेस्टी बनते. आता पुढची स्टेप बघू. तर इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. यावरती एक तुकडा बटरचा टाकायचा. बटर थोडंसं वितळल्यानंतर कापून घेतलेला पनीर टाकायचा. यावरती थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकायची, थोडीशी कसुरी मेथी पावडर, थोडासा चाट मसाला, थोडासा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकायचा आहे आणि नंतर थोडंसं मीठसुद्धा यामध्ये टाकायचं आहे. आणि मोठ्या आचेवरती सर्व मसाले पनीरवरती व्यवस्थित कोट होणार या पद्धतीने याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि बटरवरती पनीर छान परतून घ्यायचं आहे. चमच्याच्या मदतीने पनीर फ्राय करणं थोडंसं कठीण जातं, त्यामुळे व्हिडिओमध्ये दाखवल्या या पद्धतीने सुद्धा तुम्ही याला छान फ्राय करून घेऊ शकता. यामुळे मसालेसुद्धा छान पनीरवरती कोट होतात.
पनीर फ्राय करून झालेलं आहे, याला बाजूला ठेवून देऊ. आणि दुसऱ्या बाजूने टोमॅटो, काजू आणि मगजबीसुद्धा आपले छान शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे सर्व साहित्य एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामधलं सर्व पाणी नितळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ साहित्य थंडसुद्धा करून घ्यायचं आहे. शिजवलेलं साहित्य थंड झाल्यानंतर टोमॅटोवरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे आणि हे सर्व साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी दोन छोटे चमचे काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. नंतर थोडीशी कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा टाकलेल्या आहेत आणि पाणी न टाकता याचं वाटण करून घ्यायचं आहे. वाटण करत असताना गरज वाटली तर थोडंसं पाणीसुद्धा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता मस्त स्मूथ असं हे वाटण किंवा ही पेस्ट तयार झालेली आहे. आता याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण ग्रेव्ही बनवायला सुरुवात करूया. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी कढईमध्ये मी दोन पळी तेल टाकलेलं आहे. नंतर दोन तुकडे यामध्ये बटर टाकलेलं आहे, म्हणजेच एक मोठा चमचा एवढं बटर छान वितळल्यानंतर यामध्ये मी चार मिरे, चार लवंग, एक मसाला वेलची, एक स्टार फूल, एक दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, दोन ते तीन कढीपत्त्याची पानं आणि अर्धा छोटा चमचा जिरं टाकलेला आहे. नंतर थोडीशी कमी तिखटवाली हिरवी मिरचीचे तुकडेसुद्धा यामध्ये टाकलेले आहेत. हे सर्व साहित्य छान एकत्र करून घ्यायचं. नंतर किसून घेतलेलं लसूण यामध्ये टाकलेलं आहे. तुम्ही लसणाची पेस्टसुद्धा करून घेऊ शकता. आठ ते दहा सेकंद याला छान फ्राय करून घ्यायचं. नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी चार मध्यम आकाराचे कांद्यांना बारीक चिरून घेतलेला आहे. याची पेस्ट वगैरे करायची गरज नाही. नंतर थोडंसं अद्रकसुद्धा किसून यामध्ये टाकलेलं आहे. कांदा आपल्याला थोडासा रंग बदलेपर्यंत किंवा थोडासा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. इथे कांद्याचा रंग बऱ्यापैकी बदललेला आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे, अर्धा ते पाऊण चमचा हळद, एक छोटा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला, एक चमचा किचन किंग मसाला, एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा कसुरी मेथी पावडर टाकलेली आहे. हे सर्व पावडर मसाले छान परतून घ्यायचे आहेत. यामध्ये आता काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी अजिबात वापरायची गरज नाही. नंतर जी आपण टोमॅटो, काजू, बदाम आणि काश्मीरी मिरची पावडरची पेस्ट बनवून घेतलेली होती ती सर्व पेस्ट यामध्ये टाकायची आहे आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता पाच ते सहा मिनिटांनी या पेस्टने छान तेल सोडलेलं आहे आणि रंगसुद्धा पूर्ण बदललेला आहे. पनीर बटर मसाल्याची ग्रेव्ही ना थोडीशी स्मूथ असते आणि थोडीशी रिच असते. तर यामध्ये आपण एक मिल्क पावडरचं पॅकेटसुद्धा वापरलेलं आहे, जे डेअरी व्हाईटनर किंवा दहा रुपयाला जे पॅकेट मिळतं ना ते टाकलेलं आहे. नंतर परत अर्धा चमचा किंवा एक तुकडा यामध्ये बटर टाकायचा आहे. बटर पनीर मसाला असल्यामुळे यामध्ये बटर थोडंसं जास्तच जाणार. सर्व साहित्य परत एकदा छान एकत्र करून घेतलं. मिल्क पावडरच्या गुठळ्या मोडून झाल्यानंतर दुधावरची साय टाकायची आहे. तर अर्धी वाटी मी दुधावरची साय घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीमसुद्धा यामध्ये टाकू शकता. परत एकदा याला छान एकत्र करून घ्यायचं आणि मस्त तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे.
इथे छान तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे, अंदाजे अर्धा ग्लास एवढं पाणीसुद्धा यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी एकत्र करून झालेलं आहे. आता यामध्ये पनीर किसून घ्यायचा आहे. जो मी सुरुवातीला सांगितला की तीस ते चाळीस ग्रॅम बाजूला काढून घेतलेला होता तो किसून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरला थोडंसं पाणी टाकून याची पेस्टसुद्धा बनवून घेऊ शकता किंवा कुस्करूनसुद्धा यामध्ये टाकू शकता. पनीर किसून झाल्यानंतर यालासुद्धा एकत्र करून घ्यायचं आणि पनीर टाकल्यानंतर ही ग्रेव्ही थोडीशी घट्ट झालेली आहे, तर परत यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर इथे मी परत एकदा अर्धा ग्लास एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी आणि ग्रेव्ही छान मिसळून घ्यायची. इथे तुम्ही ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी बघू शकता. यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर यावरती झाकण ठेवायचं आणि सर्वात कमी आचेवरती कमीत कमी दहा ते बारा मिनिट किंवा छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. ग्रेव्ही शिजत आहे तोपर्यंत आपण तंदुरी रोटी बनवून घेऊ. तर इथे जवळपास दीड तास मी ही कणिक मुरवत ठेवलेली होती. तुम्ही बघू शकता आधीपेक्षा ही थोडीशी सैल होते, म्हणजे थोडीशी पातळ होते. यावरती अर्धा चमचा तेल टाकायचं आणि याला छान मळून घ्यायचं. कणिक मळून झालेली आहे. आता एका चपाती एवढा उंडा यामधला तळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कणकेला छान चिकटपणा आलेला आहे. आता पोळपाटावरती ठेवून याला छान गोल गरगरीत आकार द्यायचा आहे किंवा याचा एक गोळा किंवा पेढा बनवून घ्यायचा आहे. यावरती थोडंसं सुकं गव्हाचं पीठ टाकायचं आणि दोन्ही बाजूने छान पसरवून घ्यायचं. गव्हाच्या पिठाऐवजी मैदा लावला तरीसुद्धा चालेल. नंतर एक याची छोटीशी पुरी लाटून घ्यायची आहे. छोटीशी पोळी किंवा पुरी लाटून झाल्यानंतर यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि सर्व ठिकाणी छान पसरवून घ्यायची. नंतर थोडेसे पांढरे तीळसुद्धा मी यावरती लावलेले आहेत. तुमच्याकडे काळे तीळ असणार तर ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. यामुळे आपली तंदुरी रोटी दिसायला खूप छान दिसते. नंतर अगदी हलक्या हाताने आपल्याला ही रोटी लाटून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गोल आकारामध्ये सुद्धा याला लाटून घेऊ शकता, पण मी याला थोडंसं लांबट आकारामध्ये लाटून घेतलेलं आहे आणि याची जाडी बघू शकता. लाटून झाल्यानंतर याला उलटवून घ्यायचं आणि खालच्या बाजूने थोडंसं पाणी लावून घ्यायचं. आणि दुसरीकडे गॅसवरती मी मध्यम आचेवरती तवा गरम करायला ठेवलेला होता. तवा छान गरम झाल्यानंतर जी पाणी लावलेली बाजू आहे ती तव्यावरती ठेवायची आणि हाताने थोडंसं याला चिटकवून घ्यायचं आहे. याला छान बबल्स आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खालची बाजू थोडीशी शेकल्यानंतर आणि पूर्ण चिकटल्यानंतर तव्याला तवा व्हिडिओमध्ये दाखवला याप्रमाणे गॅसवरती उलटा करायचा आणि तंदुरी रोटी छान शेकून घ्यायची. या पद्धतीने अगदी हॉटेलसारखी ही रोटी तयार होते. इथे बघू शकता किती सुंदर याला बबल्स आलेले आहेत आणि रंगसुद्धा अप्रतिम आलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर यावरती तुम्ही थोडंसं बटर किंवा तूपसुद्धा लावू शकता, पण मी याला असंच प्लेन ठेवलेलं आहे. तंदुरी रोटी आपली तयार झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूने ग्रेव्हीसुद्धा आपली मस्त शिजलेली आहे. ग्रेव्हीने तेलसुद्धा छान सोडलेलं आहे. अंदाजे मी पंधरा मिनिट याला शिजवून घेतलेलं होतं. इथे ग्रेव्ही मला थोडीशी घट्ट वाटत असल्यामुळे मसाल्याचं पाणी जे राहिलेलं होतं ते पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. जवळपास पाव ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि छान एकत्र काढून ग्रेव्हीला उकळी काढून घेतलेली आहे. उकळी आल्यानंतर जो आपण पनीर फ्राय करून घेतलेला होता तो सर्व पनीर यामध्ये टाकायचा आहे वरतून परत थोडंसं यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं यामध्ये मी कसुरी मेथी पावडरसुद्धा टाकलेली आहे आणि परत एकदा एक तुकडा बटरचा टाकलेला आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि तेल सुटेपर्यंत किंवा पनीर आपल्याला चार ते पाच मिनिट ग्रेव्हीबरोबर शिजवून घ्यायचं आहे. इथे चार ते पाच मिनिट पनीर मी ग्रेव्हीबरोबर छान शिजवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली पनीर बटर मसाला तयार झालेला आहे. ग्रेव्ही तुम्ही बघू शकता, अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते ना अगदी तशीच दिसत आहे आणि चवीलासुद्धा अगदी सेम टू सेम झालेली आहे. इथे मी थोडंसं सोप्या पद्धतीने हा पनीर बटर मसाला बनवून दाखवलेला आहे. ओरिजिनल पद्धत ही थोडीशी वेगळी राहते, पण खरंच ही भाजी दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे ना त्यापेक्षा जास्त ही टेस्टी झालेली आहे, चविष्ट झालेली आहे. त्यामुळे घरी कधीतरी पनीरची भाजी बनवायची असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला आजची ही पनीर बटर मसाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.